खरंच आम्ही संडेची आहे ना वाट बघत असतो प्रत्येक वेळेला की संडे कधी येतोय आणि आम्ही मैदानात कधी येतोय. मी पहिला मागितलं ना, अजून मला एक पाहिजे.
झाले. एवढंच आहे.
ए सुभाष, व्हाईट टाक, थोडे रन पाहिजे आम्हाला, टाक रे. अरे व्हाईट होता. चार आहेत रे, चार आहेत, चार आहेत, चार आहेत. Thank you. आज सगळीकडे छासच छास आहे. ते बघा शेवटचा छास, ते पण स्टीलच्या ग्लासातून. सकाळचे बरोबर 8 वाजलेत आणि आपण आलेलो आहे सकाळी सकाळी घाटकोपरला. घाटकोपर ईस्टचा हा परिसर इथला. हे बघा इकडे नाश्तेवाले वगैरे असतात सकाळी सकाळी. विकी आहे इकडे, विकी हाय, विकी हाय. <laughs> सकाळी सकाळी नाश्ता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळी नाश्ता करायला या. आणि आज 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 चाललेलो आहे आम्ही खेळायला पंतनगरला, आचार्य मैदानामध्ये चाललो आहे. वाडीतले पोरं असणार सगळे, मजा करणार आहोत जरा. प्रॅक्टिससाठी आलो आहे. बऱ्याच दिवसांनी म्हणजे 2 महिन्यानंतर आज खेळायला आलो आहे. विकी तू पण ना? विकी पण. जाऊया जरा मस्त वाडीतल्या पोरांसोबत एन्जॉय करूया. सकाळ सकाळी जरा नाश्ता करूया, पोटपूजा, नंतर जाऊया मैदानामध्ये. पीच भेटले काय बघूया पहिलं. इकडे आल्याला सकाळचा तोच सीन असतो. या वडा भजीपाव खायला. काय साहेब, मैदान, अरे मैदान पकडलं की नाही? <laughs> चला वाडीतले पोरं सगळे आलेले आहेत मैदानामध्ये, आतमध्ये आलेलो आहे. आज काय एवढी गर्दी नाही वाटत आहे, एवढी गर्दी नाही आहे तरी पण. नाही तर बरेच इथून असे स्टंप ठोकलेले असतात, तिथे मध्ये पण खाली आहे. चला आज बंटी पण आलाय खेळायला. राखे आहे तिकडे, सुभाष आहे इकडे, आपला अजय भाई, विकास आहे तिकडे, अजून नवनाथ गेलेला आहे तिकडे बॉलिंग टाकायला. आणि पहिलाच बॉल प्रॅक्टिसचा आणि बंटीन मारलेला आहे ऑफ साईडला, कॅच स्टेट.
होतो तो गावी तोपर्यंत होतो.
काय होतं रे?
नंतर मला वाटतं पोरं हे एक वर्ष फक्त ओपनच केलं. नंतर हे ओपन अंडर मग पोरं खेळलेच नाही कधी.
अच्छा ओरमचे तुम्ही गेल्यानंतर कोणच नाही खेळलं गावाला?
आमच्या टायमापर्यंत होते,
पण ओपन एंटरला जाम मजा येते. चला स्टंप वगैरे ठोकून घेऊया. हा पीच आहे इकडे आणि या साईडला पूर्ण असे भरपूर लांब आहे, पुढपर्यंत आहे. मस्त कोवळी किरण आलेत. कोवळी नाही, आता 10 वाजले ना, कडाक्याचं ऊन लागतो. थोडं लवकर यायला पाहिजे होतं, म्हणजे जरा जास्त मॅच खेळून आम्ही गेलो असतो घरी. जाऊया थोडा वेळ खेळू. 11-12 वाजे. ए किती वाजेपर्यंत खेळता रे? अरे राख्या किती वाजेपर्यंत खेळता? 1 वाजता. अरे या कडाक्याच्या उन्हात तू पण होतास काय रे? ए अजय तू पण होतास संडेला मागच्या?
कोण तिघं नव्हते हो? अच्छा, बाकीचे पोरं हे रेग्युलर येतात प्रॅक्टिसला. कसं आहे ना, आपल्याला आठवडाभर जर का कुठे एक्सरसाइज वगैरे करायला किंवा जिमला वगैरे जायला भेटत नसेल ना, तर असं संडेला मैदानात आलं ना, सगळं कंप्लीट होतो. एक्सरसाइज पण होते, तुम्ही बॉलिंग टाकता, बॅटिंग करता, प्लस फिल्डिंगला पळता, सगळी एक्सरसाइज होते. आणि खेळायला आलं पाहिजे थोडा वेळ काढून आपल्या बॉडीसाठी तरी. आणि चांगली दुपारी घरी गेल्यानंतर ना जबरदस्त अशी भूक लागते, पोटभर जेवण आणि नंतर मग आराम करायचा. संडे खूप चांगला जातो. आणि खरंच आम्ही संडेची ना वाट बघत असतो प्रत्येक वेळेला की संडे कधी येतो आणि आम्ही मैदानात कधी येतो आहे. मी आता बरेच दिवस आलो नाही, कारण कामावरती पण सुट्टी नसते एकदा. चला जाऊया जरा खेळूया, प्रॅक्टिस करूया. आणि इथे उभं राहिलं ना, इकडे तिकडे जरा लक्ष ठेवावं लागतो, नाहीतर बॉल वगैरे आला ना थोबड्यावरती कुठे कुठे लागतो. हे बघा सगळीकडून खेळतायत या साईडने. तरी आज गर्दी तशी कमी आहे, एवढी गर्दी नाही आहे. आता याच्यापेक्षा गर्दी असते इथे जवळजवळ. आता हा इथला मधला गॅप आहे ना, इथे पण एक स्टंप ठोकली नसता. चला जरा खेळूया, क्रिकेटचा आनंद घेऊया बऱ्याच दिवसानंतर. चला बंटी, हो ए मला दे रे एक बॉल दे. स्टंप लावायला जुगाड बघा काय चालू आहे, पाणी ओतायला लागणार.
लागले बाबा.
चला स्टंप पण वाकडे लागले, जरा खाली ओलावा असेल ना. ए पकड मागे बॉल. ए मला दाखव रे एक, खेळता येतं काय बघूया. एक बॉल, एक बॉल दे इकडे, हे पकड तर.
नाही बसला.
ए किती किती बॉल? 12-12 बॉल. आणि त्यामध्ये आउट झाला तर? आउट नाही ना रे अमित, आउट नाही ना? 12 बॉल खेळायचेच आहेत. ओके चला, अमित आता आलाय, अमित आणि भाव्या. हो बोल्ड, बोल्ड गेला. ए माझा नंबर किती आहे? हा चला जरा फिल्डिंग करूया, नाही तर पोरं आपल्याला काय बॅटिंग देणार नाहीत. चला मोबाईल ठेवून देतो बॅगेमध्ये. चला प्रॅक्टिस करून झाली आहे, आता जरा मॅच खेळू. बराच टाईम खेळलो आम्ही, मनासारखं भेटला.
मनासारखं खेळायला
आणि जेव्हा प्रॅक्टिस करतो ना तेव्हा असे 6-6 12-12 बॉल खेळायला ना असं मनापासून खेळायला भेटतो, व्यवस्थित सगळ्यांना बॅटिंग वगैरे भेटते. चला प्रॅक्टिसला हीच मजा येते जरा बॅटिंग वगैरे करायला. आता बघूया जरा टीम टीम पाडू, पोरं आहेत आपल्या आपसा आपसातच टीम टीम पाडून खेळू. असं पण आहे काय?
त्याच्या दोघांमध्ये भांडणं आलेले आहेत.
मार बाबा मेन प्लेअर गेला.
आपला राख्या माहिती राख्या बॉलर काय आमदार अरे तिकडे कोण कोण गेला?
अजय गेलाय.
अजय, विशाल.
अजय, अजून कोण आहे? विशाल आहे ना? हा, विकास आला आपल्या. विशाल आहे, विशाल.
बंटी आहे.
हो, बंटी दे. विशाल, चल विशाल. तू पहिला मागितलं ना, अजून मला एक पाहिजे.
झाले एवढं. एवढंच आहे.
एक शॉर्ट आहे ना? हा, बरोबर आहे, झाले बरोबर. मला पहिलं तू मागितलं, एक एक्स्ट्रा गेला तुला.
नवनाथ गेला ना मेला.
हा,
नवनाथ गेला, 12 झालो.
नवनाथ गेला.
नवनाथ नाही काय गेला? थांबा गेला.
ए थांब, आधी मागू दे, थांब.
ओके, आपण किती झालो? 1 2 3 4.
मागून झाले.
11 6 आणि 5 येणार.
मग एकाला दोघात ठेवायचा परवासारखा.
त्याला काय देत नाही एवढं.
घेतो काय तेवढं काय नाही.
त्याला दोन दोन बॅटिंग भेटल्या.
बघ याला गेल्या टायमाला आमचे चार चार प्लेअर होते, एक एक्स्ट्रा होता, त्याला दोघात ठेवला होता. काय बाहेरचा कुठला तर होता.
चला खेळूया आता, टॉर्च उडूया. किती कितीची?
तुम्ही ठरवा.
नाही नाही, सुभाष गेला ना तुमच्या शेतात, म्हणून तर मी घेतला यार. विषय आहे काय?
आम्ही नाही, जो आमचं काय ठरलंय, जो मागेल हरल्या हरल्या जिंकल्या त्यांनी दोघांनी एक अर्धा अर्धा डझन केली खेळवायचे बस.
मी काय स्पॉन्सर घेतला बा, तुम्ही जो हारेल तो ना अर्धा डझन.
नाही, आम्ही 15 घंटा 15. नाही नाही, दोन दोघांनी पण.
माझ्याकडे दोन स्पॉन्सर आहेत.
दोघांनी पण अर्धा डझन केळी एक एक खेळ द्यायची ना.
हां. हां, अर्धा अर्धा डझन, तू अर्धा डझन, हा मग झाली एक एक केलं.
असे हरायला जिंका असं नाही ना, मजा नाही ना वरती.
नाही, पहिलं जिंकले ना मॅच, एक डझन तो देणार.
हां.
हा
पहिली एक एक डझनची आहे. नंतर जे लास्टची जर दोघांचे बरोबर झाली तर
ओके, एक डझन केळी
माझ्याकडून छास फ्री.
आता तसा पण आहे.
तो आम्ही असंच पण पिऊ. चल जाऊया आता, मॅच खेळू. मॅच चालू करूया. किती लागलेत? एक एक डझन केळी. चला, 5-6 आहेत ना? 5-6, 5 आणि 6.
माझ्याकडे दोन स्पॉन्सर आहेत, सुभाष आणि राख्या.
सुभाष,
बाया पण आहे की
चला मॅच खेळू. बघा बरोबर 10 वाजलेत आणि ऊन कडाक्याचं ऊन आहे.
अरे बाहेर ओरडतो परत आवाज ह्याच बॉल
आता कसं गरमीतून आहे ना, ह्या उन्हाच्या टायमिंगला आहे ना, पोरं सकाळी येतात इथे खेळायला आणि थोडं लवकर निघून जातात. या उन्हात जास्त खेळायचं पण नाही, कारण ऊन लय बेकार आहे.
मुंबईत गाडीत बसतो, तुला आवाज येतो तिथून
चला आपण जरा 1-2 मॅच खेळू आणि नंतर मग जाऊ घरी. चला आमची बॅटिंग आले. हो, शॉर्ट 6 6 की बाउंड्री, बाउंड्री आहे, बाउंड्री आहे रे, बाउंड्री आहे. मस्त. आणि उन्हामध्ये छास, सगळ्यांसाठी छास आहे. हे बघा इथे आहे ना छास वाटप चालू आहे. हे बघा इथे तर मस्त बॉटल भरून घेऊन आलेलं आहे. दुपारचं आहे ना छास प्यायला भारी लागतो.
बंटीने आणला मग बॉर्डर भरून. हा थांब, आधी हा संपव. ए किती 6 पाहिजेत ना?
चला
किती पाहिजे ते? 4.
4 पाहिजे, 6
6 बॉल 4 run. Okay easy. Over कोण टाकतोय? ए सुभाष, तू ओव्हर टाकतोयस? कोण आहे? 4 पाहिजे, 6ला 4. आम्हाला एक डझन केळी लागू आहेत
मारतो आम्ही जिंकतोय.
तुम्ही हारणार भाई, कॉन्फिडन्स आहे आम्हाला लय.
आम्हाला. ए एक डझन केळी लागू आहेत.
कॉन्फिडन्स नाही मारणार आम्ही तुम्हाला.
<laughs> आमच्या सोबत आहेत ना अजून. ए गाव कुठे तुझा?
समजतो
कळमस्तातले पोरं पण अजून आले. हे सगळे एकाच वाडीतले तुम्ही?
आपल्या गावाले.
<laughs> संगमेश्वरमधलेच अजून इथे पोरं खेळत होते. तर आमच्यात टीम पाडून खेळत होतो ना, पोरं शॉर्ट होती, कमी होती पोरं. तर अजून हे पण आमच्यात आले खेळायला. चला, काय आउट आहे? ए बाबा उगाच देतो रे अपील. हा चल,
ए कॅच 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 कॅच.
आउट झाला असता आता.
ए 2 बॉल 2. हा
2 बॉल 2 वर आली. चला 2 बॉल 2. अमित स्ट्राईकला. हो डायरेक्ट बॉल गेला गेला. बाउंड्री बाउंड्री रे. जिंकलो जिंकलो आम्ही. ए केळी आली, एक डझन केळी. <laughs> चला जिंकलेलं पहिलीच मॅच, पहिलीच मॅच आले. आता काय अजून एक जिंकलेलं की आले?
पुढे काय तू बॅटच अशी फिरवतो, ते स्लोवर टाकतात बॉल.
फुगवलेला होता बेंच वाचला, फुलटॉस गेला म्हणून आता.
जिंकलेले की नाही? हा कसा आमचा विकास थोडा लूज पडला म्हणून.
लहान पट्ट
हे जा बा, हे जा जा.
मॅच झाल्यावर लगेच छास आहे.
कसली कमी नाही. ए आम्ही जिंकतोय रे आता.
छापाय ते फिल्डिंग फिल्डिंग रन होणार इथं.
म्हणजे आता ए ए पण मगाशी का बॅटिंग घेतली तुम्ही?
आम्ही मगाशी आलं झाला होता ना, म्हणून आम्ही बॅटिंग घेतली.
फिल्डिंग फिल्डिंग अरे नंतर रन होणार.
आता आम्ही फिल्डिंग घेणार.
विकेट पण कसला बॅटीला बॉल लागला रफ करून जाणार.
ए चला, ए जा पटापट आता, आता बसू नका.
काय फिल्डिंग आहे हा,
चला टॉस आम्ही हरलोय पण आम्हाला बॅटिंग भेटली या टायमिंगला. मगाशी ते टॉस जिंकले आणि बॅटिंग घेतली.
घाबरून त्यांनी फिल्डिंग घेतले.
आता बोलतात तिथे काय चेचिंग होत आहेत, तर बोलले आता फिल्डिंग घेऊया.
चेसिंग होतात
आणि मस्त आता आमची बॅटिंग आहे. सिरीजची मॅच हे जिंकलेलं की आम्हाला एक डझन केळी लागू आहेत.
ऑलरेडी लागू आहेत.
ऑलरेडी झालेत लागू, अजून का 2मध्ये एक जिंकायचे फक्त. आणि हे बघा असे छास घेऊन येतात तिकडे. शेवट एक गोट, एक गोट, एक गोट.
शेवट आहे आता. जा कोणी.
मगाशी आलो तेव्हा ग्राउंडमध्ये पोरं बघा किती होती. आता ऊन वाढलं तसे आता कमी कमी झाले.
ऊन वाढलं.
आता संध्याकाळी येतील ना रे अमित?
संध्याकाळी येतात, संध्याकाळी पूर्ण फुल होतं.
हा, संध्याकाळी खेळायला येतात इकडे, सकाळपेक्षा जास्त, कारण तेवढं ऊन कमी होतो.
पूर्ण आज सकाळपेक्षा जास्त गर्दी.
आणि मैदान बघा किती मोठं मैदान आहे एकदम. साईडनी बिल्डिंग, या साईडला, या साईडला बिल्डिंग.
बसायला झाडं पण आहेत.
आचार्य ग्राउंड आहे, आचार्य. अजून इकडे अरुण वैद्य आहे ना, पण ते छोटं आहे, असं लांबडं मैदान आहे असं.
हा, आतमध्ये अजून.
इथे भरपूर स्पेस आहे. तर जरा अजून एक दोन मॅच खेळू, नंतर मग आम्ही जाऊ घरी. दमला सुभाष, मागे सावळीत तो पण फिल्डिंग करतोय.
धोनी.
बॉल आला की पुढे जातोय.
आणि एकाला बघा कुठं सावळीत उभा केली नाही. हा बघा सावळीत एकदम निवांत एकदम फिल्डिंग चालू आहे तिकडे, कमरेवर हात घेऊन. हा ब्लॉग बनवतो का?
ब्लॉगर आहे KOKANCHA RAMESH.
KOKANCHA RAMESH. मार. अरे रे ए सुभाष, व्हाईट टाक, थोडे रन पाहिजे आम्हाला. टाक टाक रे. अरे व्हाईट होता, गेला गेला गेला. आता बाउंड्री आहे, बाउंड्री आहे, बाउंड्री. 4 आहेत रे, 4 आहेत, 4 आहेत, 4 आहेत. Thank you. 4 रनात भर, 4 रनाची भर पडली. हे बघा विमान बघा कसली जातात इथून. आणि घाटकोपरला त्या साईडला आहे ना, पुढे गेल्यानंतर अजून जवळ दिसतो, मोठा दिसतो एकदम. बघा या बिल्डिंगच्या जवळून जातो एकदम विमान. पळ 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 पळ. हे आता लास्ट बॉल आहे. ए मंदार डॉट नको आहे का? बॉल डॉट नकोय. ए ए ए सिक्स मारायचेस ना, सिक्स. ए सुभाष फेकतो ना, फेकतो ना.
फेकलो बॉल आता ना.
चल आता बघूया ना. नाही नाही आता बघूया ना फेकतो काय. चल पळ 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 पळ. ए सोड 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 सोड, ये ये पळ. <laughs> सिक्स आहे रे, सिक्स आहे, सिक्स. हे बघा लगभग 1 वाजलाय, 1 वाजेपर्यंत खेळत होतो. सिरीजचं 3 मॅच खेळलेलं आणि 2 आम्ही जिंकलेलं. सुभाषने हारले 2 मॅच. एवढ्या कडाक्याच्या उन्हातून आहे ना. हा हा आता पोरं आलेत बघा, आरामात जेवण बिवून आरामात आलेत. आधी संध्याकाळपर्यंत खेळत राहणार. चला आता आमचे पोरं दमले सगळे, चला घरी. लागला बॉल, कॅच तर एक पण नाही पकडला. हा
आता मेला तू फुलटा आला डायरेक्ट आला.
चला, आम्ही आता सगळेजण निघालेलो मैदानातून खेळून. 1 वाजला लगभग.
दुसऱ्या मेले बोलता ऑफला जाऊन.
मॅच हरल्यानंतर जिंकल्यानंतर हे सगळे चर्चा असतात. चला जाऊया जरा काहीतरी पोटपूजा करूया, केळी वगैरे खाऊ, नंतर मग घरी जाऊ. ऊन बघा कसलं आहे, रखरखीत ऊन आहे. ताडगोळे बघा किती आले, कसले मोठे मोठे आहेत. हा एवढं सोलतायत.
कसे डझन?
कसे?
150 रुपये.
150 रुपये डझन. कोण आहे हे भाव्या? स्पॉन्सर कोण आहे?
सुभाष, अजय.
अजून कोण आहे? अजय, अजय.
किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 जण आहेत. चला मस्त एक एक केळे खाऊ आणि जाऊ घरी. चला सगळ्यांना एक एक केळं खाऊ. एनर्जी. दुपारी केळी वगैरे खायची, नाश्ता वगैरे करण्यापेक्षा ना हा नाश्ता करायचा सर्वात बेस्ट. हा बडावाला तो बडावाला
भाई म्हैस केला तू तो.
फडशा फडशा. मेरा पोट जाम झालं.
आम्हाला द्या भेंचो. आम्ही 4 डझन मधले एक दोनच केळी भेटले भेंचो. अरे 4 डझन मध्ये दोनच केळी.
पण ठीक आहे.
आज छासच छास प्यायला भेटतात सगळीकडे. इथे पण आहे ना, तिथे छास वाटतायत ते बघा. आज मस्त गारगार झालं सगळं पोटात उरलंय. चला आम्ही आता निघालो घरी. आजचा क्रिकेटचा व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर आला. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जरा मजा केलेली वाडीतल्या पोरांबरोबर. आज सगळीकडे छासच छास आहे. ते बघा शेवटचा छास, ते पण स्टीलच्या ग्लासातून.
तेरा क्रम एक एक एकच आपल्याला.
ना टेस्टला भारी आहे.
घे पी.
इसमें बर्फ बर्फ कुछ नहीं डलता है.
नाही,
हा, भारी, टेस्टला भारी आहे.
आज सगळीकडे आहेत ना छास वाटप चालू आहे आणि नेमका आम्हाला तिसऱ्या ठिकाणी आम्हाला भेटले.
त्याला म्हशीच आहे.